नमस्कार मित्रांनो, आपण हा आज नंदी बघतोय गुलालात आलेला. दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव आशीर्वाद पाटील, म्हणजे वामजाचा आहे मी, पिंट्या ड्रायव्हर म्हणून पनवेल पिंट्या ड्रायव्हर ओळखला जातोय.
ओके.
आणि हा बैल आमचा रुपेश राघोशेठ पाटील तोंडरे त्यांचा टेस्टर म्हणून.
टेस्टर म्हणून हा नंदी आहे, तुम्ही पाहू शकता. आपण ड्रायव्हर आहे.
हां.
तुम्ही पाहू शकता इथे जॅकी आहे आपल्याबरोबर एक. काय बोलाल आज आपल्या नंदीबद्दल?
आज आमच्या नंदीने आम्ही आजची आमची म्हणजे एक या केलं का आमचं मन फुलून आलं, कारण का आम्ही नाव सोडलेलं होतं एक बैल सांगून, तर त्याही बदलापूरवाली एक बैल सांगून नाव होता आणि आम्ही पण एक बैल टाकला होता विंदनचा भंशा म्हणून, त्याही बैल टाकला कल्पेश इथला वडवलीचा, त्याचा यो टाकला जपान म्हणून, आणि ती गाडी आम्ही अंतरात मारली.
बघू शकता तुम्ही, अंतरात मारलेली गाडी आहे आणि गुलालात आलेली आहे. आज कसं वाटतंय आजचं जे मैदान आहे, जो मैदान म्हणण्यापेक्षा म्हणेन की मी आज बैलगाडा महोत्सव जो भरला आहे, यात्रा भरली आहे, त्याबद्दल आपण काय बोलाल?
तर यो बैलगाडा महोत्सव आहे आणि आजचे याला गुलाल झाला आमचा, कारण त्याच्यापेक्षा या यात्रेला हल्ली जास्त पब्लिक आहे, कारण का आज ज्यामध्ये आमचं ते मन जे भरून आलं, आमच्या टेस्टर बैलाने आमचं नाव कमवून दिलं, कारण आम्हाला त्यांनी सांगला का मी पण हे तुमच्यासोबत चालतोय, असं एक आम्हाला त्यांनी दाखवून दिलेलं आहे आजच्या उसाटण्या मैदानात.
तुम्ही पाहू शकता किती खुश आहेत सहकारी सुद्धा. आज बैलाने गुलाल घेतलेला आहे. दादा, किती वर्ष झालं या क्षेत्रात आहात आपण?
आता मी 2005 पासून या क्षेत्रात आहे आणि आम्ही बैल आणला आता काहीतरी आमच्या एक 9-10 शर्ती झालेल्या आहेत आणि अजून परत आमचं बैल म्हणजे पुढं आणि अजून परत बैल आमचं नाव करणार आणि आज केला म्हणजे खूप मोठं नाव केलं आमचं त्यांनी.
तुम्ही पाहू शकता दादा किती खुश आहेत. दादा, आणखी मी विचारेन नंदीबद्दल की नंदी तुमचा स्वतःचा घरचा आहे की खरेदी केलेला आहे?
ना, आम्ही खरेदी केलेला नंदी आहे.
खरेदी केलेला आहे. कुठून आणलेला आहे हा?
हा नाशिकवरून नंदी आणलेला आहे.
तुम्ही पाहू शकता नाशिकवरून आणलेला नंदी आहे आणि आज यांना गुलाल देऊन त्यांना जे समाधान दिलेलं आहे ते तुम्ही पाहू शकता. धन्यवाद दादा छोट्याशा बाईटबद्दल या.
ओके, नमस्कार.